भोसलेवाडी गावचे सुपुत्र माजी सरपंच श्री रमेश हिंदुराव भोसले बापू यांचा पंच्याहत्तरावा अमृत महोत्सवी वाढदिवस मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. यावेळी त्यांच्या पत्नी शालनताई रमेश भोसले यांच्या समवेत त्यांचे औक्षण करून सत्कार करण्यात आला. संपूर्ण भोसले कुटुंबीय, नातेवाईक, भोसलेवाडीचे ग्रामस्थ या सोहळ्यात सहभागी झाले होते. भोसलेवाडीचे कर्तृत्ववान मनमिळावू व्यक्तिमत्व व सर्वांना बरोबर घेऊन आपुलकीने पुढे जाणारे बापू भोसलेवाडीकरांचा अभिमान असल्याची प्रतिक्रिया यावेळी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी व्यक्त केली. तसेच भोसले कुटुंबियांनी यावेळी बापूंविषयी कृतज्ञता व्यक्त केली.
उचली माझी बांगडी बांगडी बांगडी.
आणि ध्यास. आई आणि वडील यांचं प्रत्येकाच्या जीवनातलं स्थान हे अनन्यसाधारण आहे, अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आई आणि वडीलच आपल्याला सगळं.
बरोबर. आणि ज्यांच्या अभिषेचिंतन सोहळ्यासाठी आपण एकत्र इथं जमलेलो आहोत ते आपली उत्सव मूर्ती म्हणजे आपले आदरणीय बापू, त्याचप्रमाणे सर्व मित्र परिवार, आप्तेष्ट आणि नातेवाईक. प्रथम भोसले परिवाराकडून तुम्हा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या सर्वांतर्फे बापूंना वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. सन दोन हजार सहा साली माझं लग्न झालं आणि भोसले परिवारात सून म्हणून प्रवेश केला. खरं सांगायचं तर सासर आणि माहेर यामध्ये कधी मला अंतर जाणवलंच नाही, कारण जितकं प्रेम आणि जिव्हाळा माहेरी मिळत होता तितकंच किंबहुना त्याहीपेक्षा जास्त प्रेम आणि जिव्हाळा इथे अजूनही मिळतो. त्यामुळे आम्हा सर्व सुनांना आम्ही एका प्रेमळ अशा भोसले घराण्याचा एक भाग झालेला आहोत याचा सार्थ अभिमान वाटतो. आता बापूंबद्दल बोलायचं, त्याचप्रमाणे व्यायामी व्यायामाची आवड असणारे निरोगी नातवंडांसोबत नेहमी रममाण होणारे लाडके आजोबा असं एक वेगळं आगळं वेगळं असं अष्टपैलू व्यक्तिमत्व उभं राहतं. या ठिकाणी थोडंसं फणसाचं उदाहरण मला द्यावंसं वाटतं. बाहेरून भरपूर काटेरी असतो पण आत मात्र गोड. अगदी शिस्तबद्ध कठोर जरी असले तर मनाने फार प्रेमळ आहेत बापू. आता आज आपण बापूंचा पंच्याहत्तरावा वाढदिवस साजरा करतोय. बापूंच्याकडे बघितलं तर वाटतच नाही, विश्वासच बसत नाही की आपण त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस आज इथे साजरा करतोय. कारण याही वयात ते दररोज शेतात जातात, अगदी तरुण मुलांना लाजवतील इतक्या मस्त टू व्हीलर चालवतात. म्हणजे आपल्या आपल्यासारख्या वयातील सगळ्यांनाच बापूंच्याकडून त्यांचा तो उत्साह, त्यांचा प्रत्येक गोष्टीत हिरिरीने सहभाग घेण्याची वृत्ती, हे गुण आपण नक्कीच घेण्यासारखे आहे. भोसलेवाडीला कधीही गेलं तर बापू नेहमी सांगतात, तुम्हाला औषधं, गोळ्या किंवा दवाखाना जर लांब ठेवायचा असेल तर तुम्ही नेहमी तुमच्या शरीराची हालचाल ठेवत जा. आता बापूंचा या वयातला त्यांच्या शरीराची लवचिकता बघितलं की नक्कीच त्यांची वाक्य मनाला अशी पटकन भावून जातात. आता मुलं मोठी झालेली आहेत, करती करविती झालेली आहेत, परंतु बापूंनी मात्र अजूनही रिटायरमेंट स्वीकारलेली नाही. समान प्रेम ते देत असतात. म्हणूनच आमच्या घरातलं हे एक आगळं वेगळं आणि आदर्श व्यक्तिमत्व झालेलं आहे. संसाराचा गाडा चालवीत असताना पुढे एकट्याने तो ओढून चालत नाही. बापूंना नेहमी सार्थ साथ असते ती आपल्या ननींची. अगदी कोणत्याही प्रसंगी, कोणत्याही क्षणी, अगदीच या अर्धांगिनीचा म्हणजे आपल्या ननींचा देखील सिंहाचा वाटा आहे. बापू कौटुंबिक जबाबदारी पार पाडत असताना त्यांना समाजकारणाची देखील फार आवड आहे. सरपंच पद देखील भूषवून झालेलं आहे, परंतु त्या त्यांच्यामधला जो व्यक्ती आहे ते त्यांना शांत बसून देत नाही. आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो, त्यामुळे समाजासाठी नेहमी ते धडपडत असतात. अगदी एखादी गरजू व्यक्ती दिसली की अगदी त्याला मदतीची आवश्यकता असेल तर मागचा पुढचा विचार न करता बापू नेहमी मदतीसाठी तत्पर असतात. आणि म्हणूनच संपूर्ण भोसलेवाडी गावात एक आदर्श आणि आगळं वेगळं प्रेमळ व्यक्तिमत्व म्हणून यांची ख्याती आहे. अशा ह्या आपल्या लाडक्या बापूंना म्हणजे आमच्या भोसले परिवारातील बॅकबोन म्हटलं तरी हरकत नाही, बॅकबोन असलेल्या आमच्या बापूंना वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा.
आणि जुनी यांना मी वंदन करते आणि मग मी सुरुवात करते. आदरणीय व्यासपीठ कुटुंब आहे. या कुटुंबाचं वैशिष्ट्य असं आहे की सुना आणि नातवंड परगावी जरी राहत असली तरी ती प्रत्येक सणाला आपल्या वाडीला, आपल्या घरी मायभूमीमध्ये येतात आणि सर्व सण अतिशय आनंदाने साजरे करतात. त्यांच्या घरामध्ये नेहमीच आनंदी आणि उत्साही वातावरण असतं. तुमच्या लक्षात येईल, आपण जर पाहिलं तर प्रत्येक घरामध्ये फक्त नवरा बायको आणि मुलं अशी अवस्था असते आणि ते तिघं जणच आपले सण साजरे करतात. परंतु आमच्या बापूंच्या घरी खूप अतिशय उत्साहाने सगळेजण एकत्र येतात आणि सण साजरे करतात. अशा पद्धतीने त्यांच्या घरामध्ये खूप एकी आहे, आनंदाचे आणि उत्साहाचं वातावरण आहे, खूपच अतुल अतुलनीय आहे. हे झालं त्यांच्या आहे, एकत्र राहण्याची सवय आहे, असं उदाहरण तुम्हाला क्वचितच दिसेल. त्यामुळं आणि आमच्या बापूंचं मी खरोखर कौतुक करते. अतिशय धाडसी आहे. त्यांच्या जीवनामध्ये खूप अडचणी आल्या, अर्थात प्रत्येकाच्या जीवनामध्ये येतात, त्या कमी अधिक येतात, पण त्यांच्या आयुष्यामध्ये मी तर असं म्हणेन, तुलना जर आपण केली तर त्यांचं पंच्याहत्तर वर्ष हे आयुष्य खूप चांगलं गेलं त्या मानाने. नाहीतर काही काहींच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी असतात, तर अडचणींना मात करून त्यांनी आपलं आयुष्य पुढं, आपलं मार्ग पुढे पुढे चालवला आणि मुलांना मार्गाला लावलं आणि आता व्यवस्थित झाले. आपल्या आयुष्यामध्ये तीन भाग असतात आयुष्याचे. एक असतो.
श्री पंच्याहत्तरावा अमृत महोत्सव श्री रमेश हिंदुराव भोसले बापू, उत्कृष्ट शेतकरी, सामाजिक, कुटुंबवत्सल, राजकीय आवड, अत्यंत प्रेमाने आदराने सर्वांशी रमणारे, आनंदी आणि समाधानी बापू यांना अमृत महोत्सव सोहळ्यास लक्ष लक्ष शुभेच्छा. आपल्या कारकिर्दीचा गौरव म्हणून हे सन्मान चिन्ह प्रदान करीत आहोत. सौजन्य श्री रघुनाथ श्रीपती पोळ सोनकिरे, मुख्याध्यापिका उज्ज्वला रघुनाथ पोळ, पोळ परिवार आणि शेलार परिवार. खरं तर हे बापू जे आहेत हे दोघांकडे.
बघितल्यानंतर खूप काही शिकण्यासारखं आहे. अगदी अल्प परिचय. खरं तर ही शाकाहारी आणि मांसाहारी जोडी आहे, परंतु आपण एक माणूस आला तर कंटाळा करतो घरी, परंतु यांच्या घरी कधीही जावा, इतकं आदरानं आणि प्रेमानं सर्वांना वागवणारे हे बापू हे शतायुषी होत, यांना खूप खूप मोठं आयुष्य लाभावं असं मी परमेश्वरचरणी प्रार्थना करते. आणि.
मुलांपेक्षा त्यांनी सर्वात जास्त त्यांच्या नातवंडावर आजपर्यंत प्रेम केले आणि नक्कीच इथून पुढेही ते नक्कीच करत राहतील आणि मी त्यासाठीच त्यांना धन्यवाद द्यायला थांबली आहे. बाबांनी पहिल्यापासूनच आम्हाला कुठल्याही गोष्टीत अडवलेलं नाहीये. हा सगळ्यात मोठा मी आज मुद्दा इथे मांडणार आहे, कारण की मला माहिती आहे फ्रीडम नसणं हा किती मोठा एक गोष्ट असते आणि जी मला आणि माझ्या सर्व बहिणींना, भावांना या घरात मिळालेली आहे आजपर्यंत, ती त्यासाठी मी त्यांच्या खूप खूप ऋणी आहे. मी आजपर्यंत त्यांनी आम्हाला कधीच कुठल्या गोष्टीत अडवलेलं नाहीये.
मधला आहे. धन्यवाद साक्षी.
हिंदुराव भोसले उर्फ बापू यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस म्हणजेच अमृत महोत्सव साजरा होत आहे. त्या निमित्तानं आपण जमलेलो आहोत. मी या प्रसंगी एवढंच सांगेन की हे कुटुंब फार मोठं आहे आणि त्याचं वर्णन मी एका शब्दात करेन. घर असावे घरासारख्या, नको तर नुसत्या भिंती, त्यात असावा प्रेम जिव्हाळा, नको तर नुसती नाती. नुसती नाती असून चालत नाही तर प्रेम जिव्हाळा असावा लागतो. तो प्रेम जिव्हाळा या कुटुंबामध्ये ओतप्रोत भरलेला आहे. बापूंचं आयुष्य हे अतिशय कष्टानं भरलेलं आहे. बापूंनी आपल्या पंच्याहत्तर वर्ष ही कष्टाने परिपूर्ण केलेले आहेत आणि इथून पुढं सुद्धा बापूंना पंच्याहत्तर काय शंभर वर्ष लाभावीत अशी मी सर्व शक्तिमान परमेश्वराजवळ प्रार्थना करीन आणि बापूंना वाढदिवसाच्या उभयताना दोघांनाही दीर्घायुष्य मिळावा आणि सुखी समृद्धी आयुष्य मिळावं असं मी परमेश्वर.
बापूंचा आणि माझा परिचय हा आता अलीकडचा. वास्तविक पाहता बापू हे माझे व्याही आहेत आणि या व्याहींच्या रूपानं आमच्या दोघात या ठिकाणी नाळ जोडली गेली. वास्तविक मी आता बोलणार नव्हतो, परंतु बापूंच्या वहिनी बोलत असताना हा वटवृक्ष ज्यावेळेला पाझरला, त्या त्यांच्या पतीपत्नीच्या डोळ्यातील अश्रू पाहिल्यानंतर बोलण्याची ईर्ष्या या ठिकाणी मला निर्माण झाली.
बापूंना पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आमच्या सर्व भोसलेवाडी ग्रामस्थांतर्फे हार्दिक शुभेच्छा.
आज बापूंच्या बद्दल बोलण्या एवढा मी काही मोठा नाही, वयानं पण बापू मोठे आहेत आणि अनुभवानं सुद्धा बापू मोठे आहेत. पण मला एक थोडेसे त्यांचे माझ्या आयुष्यात जे किस्से आले ते सांगण्याचे योगायोग आलाय ते जरा सांगतो. पहिली गोष्ट अशी आहे की बापूंच्याकडे सामाजिक, राजकीय, त्याच्यानंतर सर्वच क्षेत्रामध्ये अतिशय बापूंनी चांगलं काम केलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही पहिलं गणपती मंडळ चालवायचो. गणपती मंडळामध्ये बापूंचं आवडतं गाणं आहे बिलांची नागिन निघाली. एक विनोदी किस्सा आहे. बापूंना पण बापूंना पण बिलांची नागिन निघाली म्हटलं की चेहऱ्यावरती हास्य आलेलं आहे. आमच्यात म्हणजे लहान मुलांच्यात आमच्यात मिसळून राहायचे, कधीच म्हणाले नाहीत की आम्ही मोठा आहे किंवा हे. गणपती आणताना नेताना किंवा कोणता एखादा उत्सव असेल त्या उत्सवामध्ये अगदी मित्र म्हणून सर्वांच्या बरोबर राहायचे. असा हा बापूंचा तो एक किस्सा. त्याच्यानंतर राजकीय क्षेत्रामध्ये सुद्धा बापू सरपंचपदी अतिशय सुंदर काम केलं. ज्यावेळेस माझ्याकडे जबाबदारी असायची त्यावेळेस बापू वेळोवेळी मार्गदर्शन करायचे नेहमी की असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. त्याचबरोबर सामाजिक क्षेत्रामध्ये भजन कीर्तन असेल तर बापू हमखास भजन कीर्तनामध्ये दिसणार. म्हणजे मला बापूंचा एक विशेष गुण आवडला की कोणत्याही क्षेत्रामध्ये कधी बाजूला नाही. आमच्या गोपालनाथ उत्सवामध्ये दहीहंडी कार्यक्रम असतो. दहीहंडी कार्यक्रमामध्ये बापूंची भूमिका ही अतिशय सुंदर असते. त्याच्यामध्ये बापू मावशीचं काम करतील, म्हणजे जो कोणता त्या दहीहंडी उत्सवामध्ये रोल मिळेल तो बापू अतिशय सुंदर असे रोल निभावतात. असे सर्व भोसलेवाडीमध्ये मिळून मिसळून अतिशय सुंदर असं त्यांचं कर्तृत्व किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये राजकीय, सामाजिक याच्यामध्ये अतिशय सुंदर असं बापूंनी काम केलंय. भोसलेवाडीमध्ये कोणताही म्हणजे लहान मोठा वयस्कर ह्या सर्वांसोबत बापूंचे मैत्रीचे संबंध आहेत. योगेश माझा बालपणीचा मित्र आहे. मी योगेशला भेटायला गेल्यानंतर सुद्धा बापू मला म्हणणार, योगेश मित्र आहे आणि मी तुझा मित्र नाही का? म्हणजे हे बापूंचे कायमचे शब्द आहेत. योगेशला भेटताना मला बापू नेहमी म्हणणार आणि मी सुद्धा तुझा मित्रच आहे. म्हणजे असं बापूंच्या बद्दल बरेच काही सांगण्यासारखं आहे की बापूंच्याकडे गेल्यानंतर कधी ते रिकाम्या हातानं पाठीमागं पाठवणार नाहीत. बस बाबा योगेश कराडला गेलेला आहे, माझ्याकडून म्हणजे चहा वगैरे घे, असं दोघांच्याकडून पण नेहमी आदरपूर्वक घरी गेल्यानंतर चांगले वगैरे असायचं. तर जास्त काही न बोलता आता इतर लोकांना पण बोलायचे. बापूंचे किस्से अनेक आहेत, विनोदी किस्से भरपूर आहेत. बापूंनी विनोदी किस्स्यामध्ये पीएच डी मिळवली मी म्हणेन. आता विनोदी किस्सा सांगतील, विनोदी गोष्ट सांगतील, असे बापूंचा बऱ्याच गोष्टी आहेत. म्हणजे हे जे मी सांगतोय ते मी जे अनुभवलंय हेच मी तुम्हाला आता सांगितलं. त्याचबरोबर योगेशचं का नाव घेतलं मी की बरेचसे गुण बापूंचे घेतलेले आहेत योगेशनं. म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये योगेश बरोबर असेल तर आम्हाला कंटाळा येत नाही. म्हणजे विनोद विनोद आणि हसणे.
तर ठीक आहे, परत एकदा मी बापूंना पंच्याहत्तरावी वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गावाला जायचंय, पहिलं आपलं जे गाणं असायचं किंवा कविता असायची, अगदी तेवढ्याच आतुरतेने आम्हाला असं वाटायचं की मामाच्या गावाला जायचंय आणि अजूनही ते वाटतंय. म्हणजे ते लहानपण अजून आमच्यातलं गेलेलं नाहीये, ते फक्त बापूंच्या प्रेमापोटी आणि माझ्या सर्वच मामांच्या प्रेमापोटी, म्हणजे तिथे पप्पा असतील आणि आमचे जनार्दन काका म्हणतो आम्ही त्यांना, ते असतील आणि बापू असतील. कारण का प्रथम तर सातवी पर्यंत मला माझं गाव हे माहीत नव्हतं, माहितीच नव्हतं. कोणी गाव विचारलं तर मी सांगायचो भोसलेवाडी. म्हणजे सुट्टीला मी आलो की कधी माझं अंतरीय गाव असून मी कधी तिकडे गेलोच नाही. सातवी पर्यंत सुट्टी म्हणजे भोसलेवाडी.
देहबोली सगळी देवानंदसारखी. छोटी मुलं असू द्या, मोठी मुलं असू द्या किंवा मोठी माणसं असू द्या, म्हातारी माणसं असू द्या, कायम हसत खेळत बोलणारा हा हसरा चेहरा. कारण राहायला शेजारीच आहे, लहानपणापासून यांच्या समोर वाढलेला आहे, त्यामुळे यांचा स्वभाव अतिशय मिश्किलीचा, विनोदी आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा आहे. त्यामुळे मी त्यांना देवानंद म्हणतो, कारण कुणी त्यांच्याकडे बघितलं म्हणणार नाही की पंच्याहत्तर वर्षाचे बापू झालेले आहे. तर अशा बापूंचं कारकीर्द पण अतिशय मोठी आहे. त्यांनी एक उत्तम शेतकरी म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. सुरुवात त्यांची शेतकऱ्यापासून आहे, उत्तम शेतकरी म्हणून काम केलं. जमीन पण शेजारी आमच्या आहे, त्यामुळे मला माहिती आहे त्यांनी खूप कष्ट शेतीमध्ये केलं. त्याचबरोबर राजकारणात सुद्धा त्यांनी सरपंच म्हणून चांगलं काम केलेलं आहे. कारण मी त्यांचा ड्रायव्हर होतो, त्यांना गाडी हाणा येत नव्हती, कुठं जायचं म्हणलं म्हणायचे चला आपण जाऊ जरा इकडे, तर ते काम मी अगदी जवळून बघितलेलं आहे. आणि राजकारण असू द्या, समाजकारण असू द्या, आमच्या गोपालनाथ जेव्हा उत्सव असतो त्या शहरामध्ये भाग घेतात. आणि ज्यावेळेस जो दहीकाला आमच्या इथे खेळला जातो गोपालकाला, त्यामध्ये हिरिरीनं असं भाग घेतात आणि कुणाची अडचण अडचण सोडवण्यासाठी सुद्धा मदत करतात. अतिशय बहुआयामी असं व्यक्तिमत्व, त्यांची पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाले आहेत. लवकरच त्यांची शंभरावी एकशे एकवी आपण साजरी करण्यासाठी पुन्हा एकदा एकत्र येऊया. आणि ही करण्यासाठी ईश्वर चरणी मी प्रार्थना करतो की लवकर त्यांची शंभरावी आपण साजरी करण्यासाठी पुन्हा एकदा जमूया.
सगळ्यांना एवढं प्रेम त्यांच्याकडे मिळालंय तर कुठल्या सासूकडे जायचं आणि कोणाकडे राहायचं हा मला बराच वेळा प्रश्न पडतो. त्यामुळे फक्त मी त्यांचा जावई आहे पण प्रथम त्यांचं राहायला आहे. त्याचं कारण पण असंच आहे की जे भोसलेवाडीतलं प्रेम जे मला जावई म्हणून आजपर्यंत मिळालं ते निशब्द आहे, म्हणजे त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही. फक्त सासू सासऱ्यांचंच नाही आहे, पण मेवणे घ्या, जावई घ्या, मेवण्या घ्या, म्हणजे लहान मुलापासून आतापर्यंत मी पण त्यांच्यात एवढा एकरूप झालेला आहे. मी कोणालाही कोणत्याही घरात कधीही जाऊ किंवा मला कोणी
निमित्त बापूंचे सर्व मित्रमंडळी, त्याच पद्धतीनं सर्व आपतेष्ट नातेवाईक या ठिकाणी आले, तर बापूंचा अनुयायी आणि बापूंच्या पावलावर पाऊल ठेवणारा त्यांचा एक मुलगा म्हणून मी आपण आपला सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो.
बापूंच्या विषयी आपल्या सर्व मित्रमंडळींनी, पाहुण्यांनी, त्यांच्या अगदी जावयांनी सुद्धा या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. जास्त काय आता मला वाटत नाही माझ्याकडे बोलायसारखं राहिलेलं आहे, परंतु आज बापूंची पंच्याहत्तरावी आहे तर मला एकदा भोसलेवाडीत कळालेला किस्सा सांगतो तुम्हाला. म्हणजे आज बापूंची पंच्याहत्तरावी आहे तर माझे काय सातारून या ठिकाणी मित्र आले, ते नेहमीच बापूंशी गप्पा करतात. तर त्यांचं पंच्याहत्तर वय आहे आज आणि त्यांचं वाढदिवस आज पंच्याहत्तरावा करायचं हे त्या लोकांना पटलं नाही. तर एकदा आपल्या गावातील एका व्यक्तीसाठी बापू मुलगी बघायला गेले होते. मुलगी बघायला जाताना त्या ठिकाणी बापू आणि दोघच होते. मुलीच्या वडिलांनी मुलगा पसंत आहे म्हणून सांगितलं. मुलगा पसंत आहे म्हणून सांगितल्यानंतर मुलगी म्हणली, यातला नक्की कुठला मुलगा? तर मुलीच्या वडिलांनी बापूंच्याकडे बोट दाखवलं आणि तो मुलगा आहे म्हणून सांगितलं. आणि नंतर बापूंनी सांगितलं, मी माझं लग्न कधीच झालंय, मी माझ्या गावातल्या एका व्यक्तीसाठी आलोय, तो माझ्या शेजारी बसलाय, तो खरं तर बघायला गेलं तर या ठिकाणी उमेदवार आहे. म्हणजे बापूंचं वय जे आहे ते त्यांच्या चेहऱ्यावर दिसत नाही. त्याच्या मागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे त्यांच्या अंगातच एवढी गरमी आहे की ज्याचं रंग रक्त गरम असतं ना त्याचं वय सहसा कधी दिसत नाही, कारण त्याच्या हालचाली, त्याचे हावभाव, त्याचं बोलणं, त्याचं चालणं हे त्या जोमात असतं, त्या ताकदीत असतं. बापूंच्या विषयी सर्वजण सगळ्या प्रकारे बोलले असतील, पण बापूंची जी धडाड आहे, बापूंचं जे धाडस आहे याविषयी मला वाटते गावातल्या सर्व लोकांना माहिती आहे. गावामध्ये कोणालाही म्हणजे भावकीत असू दे किंवा कोणालाही त्यांच्या मित्रमंडळीला कसली अडचण असू दे, उंब्रज भागामध्ये कुठली अडचण असू दे, इथं आमचे प्रदीप दादा त्यांचे साथीदार या ठिकाणी बसलेले आहेत. अगदी लहान वयापासून आज आवर्जून या ठिकाणी एक नाव घ्यावं वाटतं, ते म्हणजे आमचे सतीश आबा. सतीश आबा, प्रदीप प्रदीप दादा, बापू ही मंडळी जर असेल तर मला वाटतंय उंब्रज भागातली दहीहंडी ह्यांच्याशिवाय कुणी फोडलेली नाही आजपर्यंत. म्हणजे ज्येष्ठांच्याकडूनच आज आमच्यासारख्या तरुणांना एक उत्साह येतो. त्यांच्याकडे बघितल्यानंतर असं वाटतं की त्याच्या आईला आपली पोटं सुटली, मात्र या लोकांच्याकडे बघितल्यानंतर काय यांच्याकडे गंमत असेल. तर खरी बघायला गेलं तर यांच्याकडची जी गंमत आहे ती कायम हसत राहणं, कसलीही परिस्थिती असू दे हसत राहणं. आणि त्याचबरोबर बापूंची अजून बरंच काय बोलता येणार काय मगाशी संयोजकांनी सांगितलंय की दोन मिनिटात उरका आणि आपल्याला सगळ्यांना सुद्धा मला वाटतंय आता जेवायचंय. आहे का सगळेजण तयार? मी म्हणणार आहे बापू को सलामी देंगे सलामी दे. त्याच्यानंतर तुम्ही सगळ्यांनी काय करायचंय? थो थो थो. आहे का सगळेजण तयार? चला, आज बापूंच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वांनी बापूंना सलामी द्यायची आहे. बापू को सलामी देंगे सलामी दो.
संदीप यादव पारगाव यांचं इथं सर स्वागत. माननीय विकास यादव यांचं इथं सर स्वागत. केक कटिंग चालू आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Bapu. Happy birthday to you. May God bless.